नमस्कार मी संतोष सानप मी आता जालन्यावरून निघालोय पनवेलला चाललोय इथून मागं पण माझी सोबत एक दोन वेळेस घटना घडली आजची ताजी घटना आहे बघा लाईव्ह घटना आहे हे खेळ आहे बघा हे समृद्धी हवे तास झाले पोलिसवाल्यांना फोन करतोय समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंप्चर झाले पोलिसची ची मदत अजिबात होत नाही या रोडवरती इथून मागं पण दोन वेळा आता पण फॅमिली सोबत आहे हे बघा पूर्ण रस्ता जाम झाला हे बघा पोलिस होतो पोलिस हे खेळ दाखव दाखव पूर्ण पूर्ती इकडे ठोके हे भाऊ इथून मागवून सोबत अशा घटना दोन वेळा झाल्या तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला अजिबात पोलिसांची मदत होत नाही मी आता जालनावरून निघाले मला टाकलेलं जायचं आहे रस्त्यामध्ये हजारो खेळ ठोके हजार एवढे खेळ ठोका चालले काय हजार रस्ता बंद करून जर चोर खेळी ठोकतात पोलीस करतोच काय रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतो काय काय सुविधा आहे रोडला कशाला हा रोड बनलाय समृद्धी एका लोकांचा जीव घ्या बनलाय ते समजत नाही व्हिडिओ व्हायरल कर हे आणि हे दाखवा या पोलीस व्हायला आज बाद परिस्थिती मदत होत नाही या रोडला